Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी 2 दिवसापूर्वी misalpav बनवणार होते, म्हणजे माझा प्रमोशनचाच व्हिडिओ मला शूट करायचा होता, म्हणजे रेसिपीचाच, म्हणजे मसाल्यांचा व्हिडिओ आहे, माऊली मसाले. तर त्याचाच प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता आणि मग मला असं मिसळ उजेडात बनवायची होती, पण त्या दिवशी काही झाली नाही. आणि मग आता मी सकाळचं शूट करते, कारण परत मी कामावर जायचं असतं आणि मग संध्याकाळचं होत नाही. मला प्रमोशनचा तर व्हिडिओ असं चांगलं व्यवस्थित असं होतं असं नेहमी वाटतं. आणि माऊली मसाले हे माझं पहिलं प्रमोशन होतं, त्यामुळे म्हणजे मला त्यांना म्हणजे जेवढं होईल तेवढं मी माझे एफर्ट्स देते त्यांच्या प्रमोशनसाठी. माहीत नाही का, पण ते माझं पहिलं प्रमोशन असल्यामुळं त्या दादांशी पण चांगलं बोलते मी, थोडं बोलतो पण चांगलं व्यवस्थित नाही का. आणि त्या माझ्यासाठी म्हणजे त्यांनी पहिल्यांदा फोन केला, खूप छान बोललो नाही का. त्यावेळेस मला असं अनुभव नव्हता कुठल्याच गोष्टींचा. आणि माझं असं आहे की मी एखाद्याला जीव लावला तर खूप लावते, आणि म्हणजे माझं कोणतंही प्रमोशन असू ते मी ना ते चांगलं कसं बनल हाच प्रयत्न नेहमी असतो माझा, की असं नाही व्हिडिओ शूट केला आहे आणि टाकले असं नाही, कधीच नाही होत. मग त्याच्यावरती व्ह्यू 100K येऊ किंवा 1 मिलियन येऊ, मला माझे प्रमोशनचे व्हिडिओ पहिल्यापासूनच खूप छान शूट करायला आवडतात आणि असं स्वतःला पण वाटतं की यार छान झालं पाहिजे. आणि रात्री भांडी वगैरे क्लीन करून ठेवलेत, बाकी काय नाही, फक्त कुकरच आहे. तर चला आता आवरते बरोबर. उठल्यानंतर पहिल्यांदा माझं कोमट पाणी, कोमट पाण्याशिवाय माझा दिवस चालू होत नाही, त्यामुळे कोमट पाणी घेतलं. आणि त्यानंतर भांडी वगैरे लावली, कारण रात्री भांडी घासून तशीच ठेवले होते मी, ते मग मांडले फळीला. आणि इकडे मी मटकी विकत पण आणली होती बरं का, कारण मला वाटलं पुरणार नाही, कारण संध्याकाळच्याला मी जेवायला बोलवलं होतं पाहुण्यांना. ते पाहुणे कोण होते ते आता तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीच समजेल. तर त्यासाठी मी म्हटलं की मटकी भिजू घातली आणि ही सकाळच्यासाठी केलेली होती, असं म्हटलं पुरणार नाही मटकी म्हणून, पण खूप जास्त झालती मटकी, रस्सा कमी पडला आणि मटकी मटकीच जास्त झालती भाजीमध्ये, हे मला शेवटी कळलं ते पण संध्याकाळचं, कारण रस्सा कमी पडला आणि मटकीच जास्त होती हे सगळं असे बोलली. तर misalpavची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केली आहे, तुम्हाला जर कोणाला हवी असेल तर तिथं भेटून जाईल. त्यामुळे आता मी इन शॉर्टमध्येच दाखवत आहे तुम्हाला, काय जास्तही करत नाही. रेसिपी परत परत रिपीट रिपीट होती त्यामुळे. तर misalpavसाठी मी आपलं मोजकंच सामान घेते, काही जास्त नाही तामझाम.
काय म्हणतात, छोट्यात छोटं मसाला इकडेही केला, तोपर्यंत पाणी आलं होतं. मग असा राडा पडलेला होता. मसाला थंड होईपर्यंत म्हटलं बाकीचं आवरावं. मग भांडी वगैरे घासायला घेतली. रात्रीची काही जास्त भांडी नव्हते, कारण रात्री खिचडी केली होती त्यामुळे. पण किचन ओटा साफ केला. किचन ओटा साफ केल्यावर कसं जरा भारी वाटतं. त्यानंतर इकडं मटकीही करून ठेवली मोड आणण्यासाठी, कारण म्हटलं संध्याकाळपर्यंत येतील तेवढे येतील मोड, म्हणून मोड आणण्यासाठी मटकीही केली. आणि गॅस वगैरे क्लीन करून घेतला. काही जास्त पसारा नव्हताच किचन ओट्यावरती आज, त्यामुळे काही एवढं नाही वेळ गेला मला. त्यानंतर इकडं कुकर वगैरे घासून घेतला. संध्याकाळचं कुकरमध्ये करायला भारी वाटतं, खिचडी पटकन होते 10 मिनटात. पण ज्या वेळेस घासायची वेळ येते त्यावेळेस नको नको होतं. म्हणजे मला कुकर घासायचा असा कंटाळा असं नाही येत, पण पाणी फुल पाहिजे आणि एकतर पाणी नाही येत सकाळचं व्यवस्थित, संध्याकाळचं असतं पण सकाळचं नसतं त्यामुळे. त्यानंतर ही बकेट जी की बेसिन थोडंसं गळत आहे त्यामुळे ठेवलेली आहे. मग ती रोज घासायला लागते, कारण थोडं फारच पाणी होतं पण वास येतो त्या पाण्याचा त्यामुळे. त्यानंतर इकडं बेसिन वगैरे घासून घेतलं. तर आत्ता माझ्याकडं बेसिनचे प्रमोशनचेच खूप प्रोडक्ट आलेत, त्यामुळे सध्या तरी मी हार्पिक नाही टाकत आहे बेसिनमध्ये, आता डायरेक्ट ते प्रोडक्ट टाकूनच ही करते. आणि त्यानंतर मग बाथरूम वगैरे क्लीन करायला घेतलं, कारण बाथरूम पण घाण झालं होतं. बाथरूम सारखं सारखं तर नाही मी वॉश करत, पण 3-4 दिवसानंतरनीच करायला भेटतं त्यामुळे. आणि मला हे सर्व आवरून परत कामावरती पण जायचं होतं, पण आज काय चपाती वगैरे करायची नव्हती, फक्त भाजीच करायची होती. पावच होते सोबत, मिसळपाव, त्यामुळे म्हटलं हे क्लिनिंग करावं. मी असंच करते, जर चपाती जर नसेल ना करायची, स्वयंपाक थोडाच करायचा असेल सकाळचा, तर मग मी सकाळचीच थोडीफार कामं करते, कारण मग संध्याकाळचं थोडंसं बसायला भेटतं मला मोकळा वेळ. त्यामुळे मग आज वेळ होता म्हणून म्हटलं की नाही बाथरूम वगैरे क्लीन करावं. आणि मला ह्या बाथरूमची फरशी अजिबात आवडत नाही, खूप घाण आहे. व्हाईट कलरची पाहिजे होती, असं वाटतं मळकट मळकट दिसते. मग त्यानंतर मी सगळं क्लीन केलं आणि इकडं मग खिचडी सॉरी <laughs> मिसळ करण्यासाठी आले. तर हा मसाला अगोदर बारीक करून घ्यावं म्हटलं. तर माझं पहिलं promotion होतं माऊली मसाल्यांचं. तर तुमच्या सर्वांना माहीत असेल, मी जेव्हा माझे 17,000 फॉलोअर्स होते तेव्हा मला त्यांचा DM आलेला की करचाल का म्हणून. आणि त्यावेळेस मला काही नॉलेज नव्हतं की किती पैसे घ्यायचं काय, पण मी एक अंदाजे त्यांना सांगितलेलं. आता रोहित वगैरे बोलतो की आता समजलं ना आम्हाला की बाकीच्या गोष्टी बाबा किती पैसे घेतात किती नाही. रोहित बोलतो आता त्यांना वाढवून सांग, पण माझी इच्छा नाही होत, कारण ते माझं पहिलं promotion होतं. त्यामुळे ते मला कधी बोलले ना कर म्हणून व्हिडिओ, तर मी त्यांना कधीच त्यांना असं म्हणत नाही की मला मग आता वाढवून द्या पैसे, माझे फॉलोअर्स पण आता चांगले झालेत किंवा काय किंवा काय, अजिबात नाही. आहे त्याच्यातच. आणि मी लाईफ टाईम त्यांनी जरी मला सांगितलं ना तर मी आहे त्याच किमतीमध्ये त्यांना देणार करून, कारण ते माझं पहिलं promotion होतं आणि ते एक स्पेशल होतं माझ्यासाठी. आणि प्रत्येक पहिली गोष्ट ही कायम स्मरणात राहणारी असते असं मला वाटतं. त्यामुळे मला आणि ते दादा पण खूप छान आहेत, त्यामुळे मला ना असं कधी वाटत नाही की बाबा रोहित मला बोललेला यावेळेस तू पैसे वाढवून घे, पण नाही म्हटलं मी नाही मागणार, कारण ते माझं पहिलं promotion आहे आणि पहिलं पहिलं असतं. तर फ्रेंड्स, माझं आवरून झालंय आणि नाही नाही म्हणता म्हणता 9:30 झालेत. मला 10 वाजता कामावर जायचे आणि रोहितनी पण अजून आंघोळ नाही केली. पाणी लावलं आणि बटन टाकायचं विसरला. आता परत वाट बघतोय, त्याला 8 वाजता जायचं तर 10 वाजलेत आणि मीच पण लय मूर्खपणा केला. ठीक आहे, आता चालेल मला, मी दोघं सोबतच जातो कामावरती. मला केस धुवायचे होते पण आता आल्यावर धुईन आणि मला फरशी पण पुसायची आहे. म्हटलं आज काय फक्त मिसळच करायची, लय वेळ जायचं नाही, चपात्या वगैरे करायच्या नाही आहेत. पण झालं असं की वेळ गेला, मी बाकीचे पण कामं केली, क्लिनिंग वगैरे थोडंसं. आता संध्याकाळी आले की फरशी पुसते आणि केस धुते, म्हणजे मी निवांत होईल वर्कआउट वगैरे सकाळचं मॉर्निंगला उठून करायला. हा ना, चला आवरते आता बरोबर.
लॉयल्टी भाई, मुझे ऐसा लगता है कि मर्दों को एज लॉन्ग एज तीन चीजें होती हैं और वो आपने बखूबी बता दी, लॉयल्टी, लव एंड रिस्पेक्ट है ना भाई, वो मर्द ना कुछ।
रिस्पेक्ट.
तर फ्रेंड्स, माझं आवरून झालंय, आता थोडंसं खाते आणि पळते. 10 वाजून गेलेत, खूप काय गडबड चालली आहे मला जी, नुसती पळापळ पळापळ पळापळ. आवरते. तर फ्रेंड्स, आत्ता मी माझी मी चालत चालली, कारण रोहितचं काय अजून आवरलं नाही आणि तो असंच करतो नेहमीच आणि चिडचिड चिडचिड करून द्यायची. वैताग येतो मला. 10:30 वाजलेत, माझं 10चं टायमिंग आहे आणि मला खरं आता रडायला यायला लागले आणि वैतागवाडी नुसती डोक्याला झाली. माझं आवरूस तर बसलेला निवांत आणि माझं आवरल्यानंतर मग आवरायला घेतलं. टाळकं हलतं ना माझं, खूप टाळकं हलतं. तर फ्रेंड्स, मी घरी आलेले आहे आणि येताना कांदा आणि पाव घेऊन आले, कारण घरी जेवायला शाश्वत आणि राकेश येत आहेत, त्यामुळे मग त्यांच्या दोघांसाठी पण पाव म्हणजे आम्हाला पण लागणारच होते संध्याकाळचे, बट सगळ्यांसाठीच म्हटलं त्यांच्या दोघांना पण बोलवावं जेवायला. मी जास्तच केली होती, तर त्यामुळे मला कांदा ना थांबायचं नाही, अंधार आहे किचनमध्ये. तर मला कांदा ना 100 रुपयाला 3 किलो भेटले आणि तो बाबा काय म्हटला, जर निवडून घ्यायचे असेल ना तर घ्यायचे नाही, म्हणजे त्या दुसऱ्या बाबाला म्हणत होता, तो माझ्या अगोदर घेत होता. त्या बाबाने म्हटलं मग घेऊ का नको घेऊ, ते म्हणला नका घेऊ. बिचाराचा लय असं अपमान झाला आणि तो निघून गेला कांदा न घेता. तर म्हटलं मग मी म्हटलं द्या मला, मग चांगलंच होतं कांदा, फक्त छोटं मोठं होतं, मला चालते छोटं मोठं, माझं काय असं नाही आहे. तर ठीक आहे, आता मिसळ तर आहे, फक्त मला क्लिनिंग करायचं आहे घराचं, कारण आता वर्कआउट वगैरे करायला लागलं ना त्यामुळं चला आता आवरते भरभर भरभर. संध्याकाळी घरी आल्यानंतरनी फरशी पुसून घेतली, कारण सकाळी थोडंसं काम केलेलं होतं आणि त्यानंतरनी कामावरती गेले. मग माघारी आल्यानंतरनी राहिलेली कामं फरशी वगैरे क्लीन करून, आणि मी शक्यतो तुमच्या सर्वांना माहीतच आहे नाईटलाच फरशी क्लीन करते. आणि आमच्या घरी पाहुणे येणार होते, ते काय असे स्पेशल नाहीत, ते रोज आमच्यासोबत असते, सकाळ संध्याकाळ असे पाहुणे होते. पण त्यांना बोलवलं होतं जेवायला, कारण म्हटलं मिसळ आता अशी करायचीच होती तर म्हटलं सर्वांसाठीच करावी. त्यानंतर मी केस वगैरे धुतले, फरशी वगैरे पुस. तर फ्रेंड्स मी केस वगैरे धुतलेत आणि इकडं पाव शेकायला टाकलेत आणि इकडं आता प्लेट वाढून घेते मी ताटं वगैरे. चला बघून खावा,
ब्लर करा की त्याला.
नाही दिसत एवढं. झालं. तर फ्रेंड्स आत्ता आम्ही सर्वजण जेवण करतोय. तर आता आजच्या व्लॉगचा आपल्या इथंच एंड होतोय. भेटूयात आपण अजून एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.